शेतकरी मित्रांसाठी आजची आनंदाची बातमी. बऱ्याच साऱ्या बाजार समित्यांमध्ये कापूस बाजार भाव वाढताना दिसत आहे. तर जाणून घेऊया कुठल्या बाजार समितीमध्ये आज कापसाला काय बाजारभाव मिळत आहे. यामध्ये आपल्याही बाजार समितीचा समावेश असू शकतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन आले असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोजचे कापूस बाजारभाव आपल्या मोबाईलवरती बघायला मिळेल. तर पहिली बाजार समिती आहे फुलंब्री. आवक झालेली सहाशे बारा क्विंटल, किमान दर मिळतोय सहा हजार नऊशे, कमाल दर सात हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार शंभर रुपये. बाजार समिती आहे पुलगाव. आवक झालेली आहे चार हजार सहाशे पंच्याहत्तर, किमान दर आहे सहा हजार चारशे, कमाल दर आहे सात हजार एकशे एक्कावन्न आणि सर्वसाधारण दर मिळतोय सहा हजार नऊशे रुपये. बाजार समिती आहे सिंधी सेलू. आवक झालेली आहे पंधराशे पंचवीस क्विंटल, किमान दर आहे सहा हजार सहाशे, कमाल दर आहे सात हजार आणि सर्वसाधारण दर मिळतोय सहा हजार आठशे पन्नास रुपये. बाजार समिती हिंगणघाट. आवक झालेली आठ हजार क्विंटल, किमान दर मिळतोय सहा हजार, कमाल दर आहे सात हजार शंभर आणि सर्वसाधारण दर मिळतोय सहा हजार पाचशे रुपये. बाजार समिती देऊळगाव राजा. आवक झालेली आहे तेराशे छत्तीस क्विंटल, किमान दर आहे सहा हजार एकशे पंधरा, कमाल दर आहे सात हजार नव्वद आणि सर्वसाधारण दर मिळतोय सहा हजार नऊशे पन्नास रुपये. बाजार समिती अकोला बोरगाव मंजू. आवक झालेली ब्याऐंशी क्विंटल, किमान दर आहे सात हजार, कमाल दर आहे सात हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार दोनशे पन्नास रुपये. बाजार समिती परभणी. आवक झालेली आहे सातशे पंच्याहत्तर क्विंटल, किमान दर आहे सात हजार ऐंशी, कमाल दर आहे सात हजार एकशे ऐंशी आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार शंभर रुपये. तर मित्रांनो, हे होते आपल्याकडे आलेले काही निवडक बाजार समितीचे बाजारभाव. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.